नमस्कार, सुस्वागतम. जिल्हा परिषद शाळा कांगवई नंबर 1, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या शाळेमध्ये सन 2016-17 पासून ते अगदी आजतागायत मधील कोविड लॉकडाऊन सोडता तर या शाळेनं शालेय परसबाग हा एक अनोखा उपक्रम राबवलेला आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शेतीकडे वळण्यासाठी, त्याचप्रमाणे या पालेभाजी लागवडीतून विद्यार्थ्यांना अर्थार्जन करण्याची सवय लागावी, त्याचप्रमाणे स्वतःच्या किमान घरचं तरी ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात या दृष्टिकोनातून हा त्यांच्यामध्ये एक विकास व्हावा लहान वयातच, तर त्यासाठी केलेला हा एक प्रयत्न आहे.
इथल्या काढूच नका.
तर आपण पाहूयात प्रधानमंत्री पोषण शक्ती अंतर्गत शालेय परसबाग या उपक्रमाचा शाळेने केलेल्या कार्यवाहीचा एक आढावा. तर आपण या ठिकाणी पाहत आहोत की सुंदर असा हा परिसर हा शाळेचा सजलेला आपल्याला या PPTमध्ये दिसत आहे. तर या परसबागेची निर्मिती करत असताना गावातील ग्रामस्थांच्या सहकार्यातून या परसबागेची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर सन 2017 पासून हा ज्यावेळेस उपक्रम राबवण्यास सुरुवात केली, ग्रामस्थांच्या सहकार्यातून केलेल्या या बागेतून विविध प्रकारच्या पालेभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, त्या शाळेत लावल्या गेल्या आणि त्याचबरोबर या परसबागेत इतरही काही वृक्षांची रोपं बनवली गेली. यामध्ये आपटा, बिब्बा, आवळा, डेलिया, खाया यासारख्या वनस्पतींची रोपं बनवली आणि तीच रोपं आणि जास्त महत्त्व विद्यार्थ्यांना पटावं याकरिता परिसरातील रोपवाटिकेला देखील क्षेत्रभेटीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या दुसऱ्या फोटोमध्ये जे विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत ते आमचे 16-17तील इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आहेत आणि हेच विद्यार्थी जे आहेत ते आता इयत्ता सातवीला आहेत. त्यावेळेस केलेली सार्वजनिक ठिकाणी जी लागवड आहे आणि लागवड केल्यानंतर जी जतन करण्यात आलेली झाडं आहेत ते आपण पाहत आहोत. तर यानंतर पालेभाजी लागवडीसाठी जी मशागत पूर्व तयारी करावी लागते ती साधारणतः अशी आहे. दोन्हीही हंगामामध्ये ही पालेभाजी लागवड करण्यात आलेली असते. तर परसबागे तयार करताना या ठिकाणी जी नवीन रोप लागवड आहे किंवा जी जुनी काही जी रोपं असतात पावसाळ्यातील ती देखील मिरचीसारखी रोपं आम्ही या ठिकाणी लावत असतो. विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन या गोष्टी करतोय की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याची जाणीव होते. भाजीपाला लागवडीसाठी आम्हाला एक वरदान असं म्हणावं लागेल की शाळेला एक स्वतंत्र विहीर, छोटी तळी ही तयार करून ग्रामस्थांनी दिलेली आहे आणि त्यातून मुबलक अशा प्रकारचं पाणी साठा आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळं जो तयार झालेला भाजीपाला आहे तो आपण पाहतोय की हिरवागार असं हे वातावरण तयार शाळेच्या समोरच्या अंगणामध्ये तयार होतं आणि त्यामुळे छोटे जे फुलपाखरं आहेत त्यांचं देखील साम्राज्य हे वाढण्यास सुरुवात होतं. आता ही पालेभाजी तयार झालेली आहे ती काढताना जो विद्यार्थी आणि शिक्षकांना होणारा जो आनंद आहे तो आपण पाहतच आहात की मेहनतीचं जे फळ आहे ते त्यांना मिळतं. आणि हा सगळा जो उपक्रमाचा भाग आहे हा परिपाठापूर्वी शाळेत करण्यात येतो. म्हणजे ज्यावेळेस मुलं 9:30 9:45 वाजता शाळेत येतात तर त्यापूर्वीचा हा सगळा उपक्रम आहे. या भाज्यांचा उपयोग शालेय पोषण आहारामध्ये केला जातो आणि आठवड्यातून किमान 2 वेळा ही पालेभाजी आम्ही देत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठीच या पालेभाज्यांचा उपयोग. आपण हा एक सुरुवातीचा फोटो पाहतोय की या ठिकाणी टोमॅटोज जे आहेत ती लागलेली आहेत आणि पुढे शाळेच्या समोरच्या बाजूला विविध झाडांचं आम्ही संवर्धन केलेलं देखील आहे. आता या परिसरात लावलेल्या झाडांची देखभाल जी आहे ते विद्यार्थी स्वतः करतात. त्या झाडांना पाणी घालणं आणि त्या झाडांना त्यांचं संवर्धन करणं, त्यांची जतन करणं, त्यांची वाढ करण्यासाठी ते कटिबद्ध असतात. तर अशा प्रकारचा हा जो PPTच्या माध्यमातून आपण पाहिलेला आहे. काही व्हिडिओज या ठिकाणी देखील आहेत. विद्यार्थी स्वतः या ठिकाणी रममाण झालेले आहेत कामामध्ये. हे विद्यार्थी सकाळी शाळेत ज्यावेळेस येतात त्यावेळेस स्वतः त्या पालेभाजीमध्ये असणारं तण काढून टाकणं, अशा प्रकारची जी कामं आहेत किंवा पाणी देणं, या न सांगता या विद्यार्थी या सगळ्या गोष्टी करत असतात की जेणेकरून या कामांची देखील त्यांना या माध्यमातून आवड होते आणि कार्यानुभव विषयाचा देखील जी काही उद्दिष्ट आहेत भाजीपाला लागवडीच्या संदर्भातील, रोपवाटिका तयार करणं, ही उद्दिष्ट देखील साध्य होताना आम्हाला दिसून येतात आणि त्या आधारे त्यांच्या वर्णनात्मक नोंदी करण्यासाठी देखील एक चांगल्या प्रकारे आम्हाला त्याचा उपयोग होत असतो. तर आपण या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी या शाळेच्या परसबागेमध्ये इतर झाडं न लावता, म्हणजेच शोची झाडं न लावता त्या ठिकाणी भाजीपाल्याची लागवड केली जाते. इथे देखील आपण पाहतोय की विद्यार्थी स्वतः त्या ठिकाणी खोदकाम करत आहेत की जी मशागतपूर्व तयारी आहे त्यासाठी विद्यार्थी हे काम करताना आपल्याला दिसून येतात. आणि त्या दृष्टिकोनातूनच त्यांची शेती जी आजकाल आपण पाहतोय की शेतकरी शेती सोडून हा पुण्या मुंबईकडे म्हणजे शहरांकडं चाललेला आपल्याला दिसून येतो आणि ही जाणीव विद्यार्थ्यांच्या माध्यमातून कमी करणं, जे प्रमाण जायचं आहे, शेती सोडण्याचं जे प्रमाण आहे ते कमी करणं, यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि भविष्यात त्यांनी आपली जी वडिलोपार्जित शेती आहे ती करावी असा एक छोटासा आमचा हा प्रयत्न आहे. तर या ठिकाणी आपण हा एक संक्षिप्त धावता जो अहवाल आहे व्हिडिओ रूपी तो आपण पाहिलेला आहे. धन्यवाद.